की या मतदारसंघात तरुण उमेदवार म्हणून आपण आजवर उमेदवार पाहिलेला नाही. कायमस्वरूपी आपण भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार न पाहता त्याला निवडून दिलं, वरच्यांकडे पाहून त्यांना निवडून दिलं, म्हणून त्यांना तुमची किंमत पण राहत नाही की वर बघून मला निवडून दिलेले, मला खूप काही खाली काम आणि हे करण्याची गरज नाही. परंतु आपल्या सर्वांना विनंती करेल की जनतेला देखील आपल्याला हे समजायचं आहे की आता एकदा पहिल्यांदा आपल्याला मतदारसंघाच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही एकदा संधी मागतोय. अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीला संधी दिली, आम्ही एकदा संधी मागतोय आणि ती एकदा आणि पहिल्यांदा तरी संधी आम्हाला या ठिकाणी तुम्ही द्यायची. एक तरुण उमेदवार आपण पहिल्यांदा या मतदारसंघात आहोत, एकदा बदल करून बघा, आमच्या पक्षाला देखील एकदा संधी द्या. हे दोनच मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी खाली सांगायचे. समोरच्यांकडे सांगायला काही नाहीये. त्यांचे 5 लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे, त्यांचे 1 लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे. आज मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी फक्त मतदान मागितलं जात आहे. जळगाव शहरात आपण बघितलं असेल, आज फक्त मोदीजींचे बॅनर त्या ठिकाणी लागले, साधा उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी नाही. मग उमेदवारांचा जर फोटो टाकण्यायोग्य जर तुम्हाला उमेदवार वाटत नसतील तर ते आमच्या माऊलीला कशाला तुम्ही उमेदवारी दिली, कशाला तुम्ही उमेदवारी देताना काय क्रायटेरिया लावला, हे प्रश्न आपण त्यांना आता विचारले पाहिजे. एवढा अपमान कोणत्या उमेदवाराचा त्या ठिकाणी करायचा नसतो. त्याच्या मतदारसंघात जर तुम्ही बॅनर लावताय तर त्या उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी असला पाहिजे. आज आमचे देखील स्टेट लेवलचे अनेक मुद्दे त्या ठिकाणी येतात, परंतु जळगावचा विषय आल्यानंतर त्या उमेदवाराला विश्वासात तिथं घेतलं जातं. इथे हुकुमशाही चालते, इथे उमेदवाराला विश्वासात घेतलं जात नाही, एका महिलेला विश्वासात घेतलं जात नाही. आणि काय तुम्हाला महिलांना न्याय देणारे, महिलांना संरक्षण त्या ठिकाणी देणार ताई? आमच्या अतिशय धडाडीच्या महापौर या ठिकाणी बोलल्या, त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडले, परंतु मला आश्चर्य वाटलं ते की आता मोदीजींचे फोटो आहे आणि उमेदवाराचे फोटो त्याच्या मतदारसंघात नाही, हे कोणत्या पद्धतीचं राजकारण आहे? आणि तुम्ही मोदींच्या नावाने मत मागा, त्याच्याबद्दल कोणता वाद नाही. गेली 10 वर्ष झाले आपल्याला मोदीजींच्या नावानेच त्या ठिकाणी मत मिळत आहे, परंतु लोक 10 वर्षात जे मिळालेले भारतीय जनता पार्टीकडनं जे आश्वासन आहे, ज्या गोष्टी ज्या काँग्रेसला तुम्ही बदनाम केलं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बदनाम केलं, हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करून तुम्ही मतं मिळवली, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मिळवली. आणि तेच काँग्रेस होतं ज्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर त्या मुख्यमंत्री असो की तो केंद्रातला मंत्री असो त्याचे राजीनामे घेतले. तुमच्या अनेक मंत्र्यांवर राजीनामे आरोप झाले, तुम्ही एका मंत्र्याचा राजीनामा घेतला असं उदाहरण दाखवा. इकडे तुमची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली. काँग्रेसने त्या काळामध्ये आपचे अरविंद केजरीवाल साहेब असतील, अण्णा हजारे साहेब असतील, यांच्या मागणीला RTI चा कायदा साहेब या देशाला लागू केला. RTI चा कायदा म्हणजे आज सर्वसामान्याचा आवाज त्या ठिकाणी त्यांनी बुलंद केला. RTI च्या माध्यमातून एक सर्वसामान्य माणूस पंतप्रधानांना प्रश्न विचारू शकतो, ग्रामपंचायतच्या सरपंचाला प्रश्न विचारू शकतो, त्याच्या आमदाराला प्रश्न विचारू शकतो. एवढी ताकद काँग्रेसने त्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी दिली. सर्वसामान्य माणसाची ताकद वाढवण्याचं असं एक उदाहरण भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी सांगावं. प्रश्न विचारलेले मुद्दे बाजूला राहतात. यांचे काम करण्याची पद्धत साहेब आपण बघत असाल. खासदार उन्मेष पाटील रोज शेतकऱ्यांवर प्रश्न विचारताय, रोज शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न विचारताय, समोरून नीट उत्तर येतंय का? आज जिल्हा बँकेचे असेल, आज दूध फेडरेशनचा असेल, आज.